Start your recipe with Dikshaमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत बाजरीचे थालीपीठ. त्यासाठी सा त्यासाठी लागणारे साहित्य पाहू. बारीक चिरलेले कांदा, स्वच्छ धुतलेली कांद्याची पात बारीक चिरून घ्यायची आहे. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. इथं चिमूटभर मी ओवा घेतला आहे. एक चमचाभर जिरे घेतले आहे. भाजलेले शेंगदाणे, शेंगदाणे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असले तर घेऊ शकता. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि मीठ. लसणाच्या पाकळ्या हे तुम्ही जास्त टाका, थालीपीठ हे जास्त छान होईल. आपल्याला वाटण करून घ्यायचे आहे. आता एका प्लेटमध्ये दीड वाटी मी बाजरीचं पीठ घेतलं आहे. थालीपीठ बनवताना मोडू नये म्हणून यासाठी आपल्याला एक वाटी गव्हाचे पीठ टाकायचे आहे. याच्यामुळे थालीपीठ हे मऊसर होतील. थालीपीठ खमंग होण्यासाठी आपल्याला येथे पाऊण वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. नंतर थालीपीठ हे खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला बारीक वाटलेलं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. याऐवजी आणखीही दुसरं तुम्ही ज्वारीचे पीठही टाकू शकता. आता जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ते टाकायचं आहे. जे आपण कांद्याची पात आणि कांदा कोथिंबीर जे कापलं आहे ते टाकायचं आहे. नंतर हळद घ्यायची आहे. नंतर आपल्याला एक पळी तेल टाकायचं आहे. एक किंवा दोन पळी तेल तुम्ही टाकू शकता. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे थालीपीठ हे कोरडे किंवा कडक बनत नाही, त्यामुळे आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि पीठ मिक्स करत असताना आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला असा गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त पातळही करायचं नाहीये. यामध्ये तुम्ही आणखी दुसऱ्याही पालेभाज्या टाकू शकता, जसं की पालक. आणि हे पीठ मळल्याच्या नंतर आपल्याला लगेचच थालीपीठ करायला घ्यायचे आहे, कारण की हे जर आपण असंच ठेवलं तर भाज्या टाकल्यामुळे हे पीठ पातळ होऊ लागतं, त्यामुळे आपल्याला लगेच करायला घ्यायचं आहे. पीठ मळताना हाताला जर पीठ लागत असेल तर तुम्ही हाताला थोडंफार तेल लावू शकता आणि व्यवस्थित मळून घेऊ शकता. आता इथे मी एक सुती रुमाल घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला असं पाणी शिंपडायचं आहे, त्यामुळे थालीपीठ थापायला हे सोपे जाते. हाताला थोडं पाणी किंवा तेल लावून घ्यायचं आहे. आता मी एक गोळा घेतलेला आहे आणि त्याला मध्यभागी असं दाबलं आहे आणि साईड साईडने त्याला त्याचे काठं दाबून घेतलेले आहे आणि पसरवून घेतलं आहे. थालीपीठमध्ये आपल्याला होल करायचे आहे, ज्यामुळे थालीपीठ हे चांगले भाजले जातील आणि आपल्याला त्यातून तेल टाकता येईल. आणि आता हे थालीपीठ थापून झाल्याच्या नंतर आपल्याला यावरती तीळ टाकायचे आहे. एक तवा गरम करायचा आहे आणि त्यावरती आपल्याला तेल पसरवून घ्यायचं आहे. आता रुमालासोबत थालीपीठ उचलायचं आहे आणि आल्हाद तव्यावरती टाकायचं आहे. हाताला चिपकत असल्यास हाताने थोडं हलकं हलकं त्याला खाली काढून घ्यायचं आहे. नंतर यावरती तेल टाकायचं आहे आणि पसरवून घ्यायचं आहे. यात मी होल केले नाही, तसंच करत आहे. जे नंतर थालीपीठ बनवणार आहे त्यामध्ये मी होल करून दाखवलेलं आहे. एक साईड भाजून घेतल्याच्या नंतर आपल्याला दुसरी साईड भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे थालीपीठांना. मस्त छान मऊ लुसलुशीत आपले थालीपीठ हे बनलेलं आहे. आता आपण दुसरं बनवायला घेऊया. ह्या थालीपीठला मी होल करायचे राहून गेले होते म्हणून मी दुसरं तुम्हाला करून दाखवते.
अशा पद्धतीने होल करून घ्यायचे, म्हणजे तेल टाकताना सोपं पडतं आणि ते छान भाजले जातात. आता यावरती आपल्याला तीळ टाकायचे आहेत. सेम आता आपण दुसरेही थालीपीठ करून घेऊयात. मस्त असे खुसखुशीत मऊसर थालीपीठ तयार आहे. तुम्ही हे थालीपीठ लोणचं, दही यासोबत खाऊ शकता. नुसते देखील खाल्ले तरी खूप छान चविष्ट लागतात. रेसिपी कशी वाटल्यास नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि ही रेसिपी नक्की करून बघा. Thank you.